ताज्या बातम्या पाहण्यासाठी धन्यवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.
महाराष्ट्रातील भाजपचा राज्यसभेचा उमेदवार अखेर ठरला. या नेत्याला मिळाली थेट राज्यसभेची उमेदवारी. विविध राज्यातील राज्यसभेचे उमेदवार भाजपने केले जाहीर. नमस्कार मित्रांनो, धन्यवाद न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. देशातील विविध राज्यामध्ये राज्यसभेची निवडणूक जाहीर करण्यात आलेली असून यामध्ये प्रामुख्याने महाराष्ट्रामध्ये दोन जागा आहेत. त्यातील एक जागा ही भाजप आणि दुसरी जागा मित्रपक्षाला मिळणार आहे. त्या जागेवर अनेक नेते इच्छुक होते, मात्र भाजपने महाराष्ट्रामधून पेण विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार धैर्यशील पाटील यांना राज्यसभेची उमेदवारी जाहीर केली असून त्यांना खासदार होण्याचा मार्ग मोकळा केलेला आहे. विशेष म्हणजे शेतकरी हक्कासाठी लढणारे नेते म्हणून त्यांची आजपर्यंत ओळख आहे. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत त्यांचा भाजपचे उमेदवार रवी पाटील यांनी पराभव केला होता. त्यानंतर दोन हजार तेवीसमध्ये त्यांनी थेट भाजपमध्ये प्रवेश केला होता. या प्रवेशानंतर ते आता भाजपचे काम करीत असून त्यांना थेट राज्यसभेची उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे. त्यामुळे अनेक दिग्गज नेत्यांचा पत्ता कट करत थेट धैर्यशील पाटील यांना राज्यसभेची उमेदवारी जाहीर करण्यात आली. भाजपने राज्यसभेचे उमेदवार जाहीर केले आहेत, त्या यादीवर एक नजर मारूया. महाराष्ट्रामधून धैर्यशील पाटील तर ओडिशा येथून श्रीमती ममता मोहंता यांना उमेदवारी देण्यात आली आहे. त्याचबरोबर राजस्थान राज्यातून सरदार रवनीत सिंह बिंदू यांना उमेदवारी देण्यात आली आहे. तसेच त्रिपुरा राज्यातून राजीव भट्टाचार्जी यांना देखील उमेदवारी देण्यात आली आहे. आसाम येथून मिशन रंजन दास तर रामेश्वर तेली हे दोन उमेदवार भाजपने जाहीर केलेले आहेत. तसेच बिहार राज्यातून मनन कुमार मिश्रा, हरियाणातून श्रीमती किरण चौधरी यांना उमेदवारी देण्यात आली आहे. तसेच मध्य प्रदेशमधून जॉर्ज कुरियन यांना भाजपने उमेदवारी दिलेली आहे. अशा प्रकारे भाजपने देशातील राज्यसभा उमेदवार आपले जाहीर केलेले असून महाराष्ट्रातून त्यांनी अनेक दिग्गज नेत्यांच्या नावाला धक्का देत धैर्यशील पाटील यांना उमेदवारी दिलेली आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करा आणि व्हिडिओ आवडल्यास शेअर करा. धन्यवाद.